हे बाय, तू एक तुला सांगतो, तू एक तर कुठं आश्रमात जाय, नाही तर एखाद्या बस खाली जाय, मला काही घेणं नाही ते.
हो.
चालली.
निघा निघा.
सुन बाई, अरे सुन बाई,
हा.
अगं मला चहा तू पाणी आण प्यायला जर वैताग दिला भैया सुनाने.
काय झालं?
अगं मला चहा ठेवू.
कशाला चहा? कशाला पाहिजे? काय काम धंदे करून आलात का लगेच चाय ढोसायला?
एवढी तापते का माऊल?
तापती का म्हणजे?
हा?
आम्हाला घरामध्ये दुसरी कामं नसतात? चाय द्या तुम्हाला, पाणी द्या प्रत्येक वेळेला.
अगं जवळ तुझी सासू होती तर चूल पेटा काढी पिढी लागत नव्हती, इतकी लोकांना चहा वाटायची.
हम्म. हो.
आणि तू आल्यापासून आहे ना पाहुणे यायचे बंद पडले.
हो, पण तुमचं खादीचं तरी कुठे काय कमी झालंय? माझी सून अजून काम करते घरामध्ये.
आता करते मग परपंच तिचा आहे. हा.
तेवढं बरं तुम्हाला कळतं, बाकीच्याला काही खर्च नाही वाटतं. काय बोलणार? काजल, काजल, जरा बाहेर ये.
हा, काय आले?
तिला काल दुवा तर धुवायला लावलं तर तिनं मा साबण फेकलं.
हो हो हो, कळालं मला, कळालं. धोतर धुवायला लावलं ते.
काय झालं? काय झालं म्हणे?
साबण मा पुढे फेकला, म्हणा जाय तिकडे धुवून आण वळाला.
मग त्या धोत्रामध्ये तुम्ही मुते आला आणि ते धोतर मी तसं हे करू का? ते धुईत बसतो तुमचं मुतेल धोतर.
मग आता तुला म्हातारा जर म्हातारा झाला मग तू तिथं काय करशील?
काय
ते पुढचं पुढं बघता येईल, पण तुम्ही नीट वागायचं ना अगोदर.
हे असे तुमच्या म्हणे असे घाणचाळे नाही करणार, असे धोत्रात मुतणार नाही फार.
अरे मी नसतो म्हटलं, पण मला तो कांगणे भेटला.
हम्म.
त्या कांगणे थोडी जास्ती झाली.
मग कांगणे बोलला मूत? कांगणे बोलला का नाही ना? तुमचं तुम्हाला कळायला पाहिजेत ना.
अहो आत्या, हे मात्र आशकून करीत असं त्याला वाटत सगळं आयतं भेटत खायला प्यायला, सगळं आयतं भेटत आणि तसं तसं येडेवाणी होऊ राहील ते.
नाही नाही, मला पण तसंच वाटतंय.
ए तुम्ही काय तुमच्या बापाच्या करून आणून मला घालती नाही.
ओ, आवाज बंद करा. एकदा तुमची बायको मेली, आता तुम्ही राहिलात ना तर नीट राहा, समजलं ना?
बाबा, बाप काढायची गरज नाही बरं का, मी आधी सांगत तुम्हाला.
जाऊ दे ग, तू शांत राहा. म्हातारीचं कुठे ऐकतेस?
चादड तोंडाच्या ऐकून घेतो म्हणून काही बोलत लगे.
मागून आले चिकट झाली का तू?
हो, माझ्या सुनेला काय बोलायचं नाही,
चिकट झाली नाही.
हा?
कळलं ना?
तुझी सासू इतकी खतरनाक होती, पण महापुढे थरथर बियायची.
हा. हो हो,
मग ती तुमची बायको होती म्हणून भेट होती,
दिसतंय.
हा.
आम्ही तुमच्या बायका नाही.
हा, थरथर बियायची निवड.
लय म्हातारा लय बोलायला लागलाय आज.
जर
तुम्ही ना एक काम करा, तिकडे आंबे झाडाखाली जाऊन झोपा बरं.
आज त्याला. हा.
माझा कायदा लय कठीण होता त्या काळामध्ये.
हो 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 हो,
ते ऐकत असन कोणी बी.
मी जर कातावलो घरात पाय का दारात पाय, फाळक्यान मुतायची ती.
दिसतंय. हम्म. हो का?
हा.
म्हणजे आता या डांगऱ्याला पाहून आपण असं घाबरत बसायचं आता याला. खायची अक्कल नाही आला, चला आम्हाला ज्ञान शिकवायला.
नाही नाही, काजल, तुला वाटत नाही जरा जीभ जास्त चरचर चरचर करते याची?
मी काय म्हणतो,
तो लेकाला येऊ दे, तुकडेच करायला लावतात.
त्या बाब्याला सांग म्हणा अर्धा किलो मटण आण म्हाताऱ्याला.
हो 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 वा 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 वा.
हं?
मटण रताळे काय रताळे?
मटण आण ना.
काय लाड.
सासू तुझी आज सासू जर घरात पाय झाला तर फळक्यान मुतायची.
हम्म.
मग जा ना तिच्या मागावर, तिला घाबरत होती तुम्हाला.
हा.
काय ना आमच्या डोक्याला ताण द्यायला इकडे बसली.
अगं तू कसलं त्यांचं ऐकतेस? ते दूध ठेवलं बघून येते मी आतमध्ये. लय गुण गायला लागले.
हा वर जाईन बर का ते म्हाताऱ्याच्या नादात.
हो हो, मी बघते.
अगं पोरी, तुझी सासू लय चढी, लय चढी ती.
माझी सासू चढेल आहे, स्वतः काय ते मेन गुन्हे आणि गपचीत बसून राहा मग. हा
अरे तुझी सासू आणि बोलत तिला.
म्हातारपणाला आपल्याला ना दोन टायमच खायला भेटत ना तर गपचीत बसावा, नाही तर ते बंद पडन. सारखी जीप चर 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 चालती, एक जागी बसता येत नाही कोपऱ्यामध्ये.
आता मी कुठं नाचून राहिले, बसेलच आहे ना.
पण मग दारू पेसून सारखं वाटार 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 आहेच नाही तुमचं.
अरे मग तुला वाटा पाहिजे का सासऱ्याला ये, आज सासऱ्याला ये द्यावा ते द्यावा, त्याचा रवा करून द्यावा ना.
म्हणजे आम्ही तेच करीत बसायचं, आमचे काम धंदे सोडायचे आणि तुमच्या पुढे पुढे करायचं का?
एखादा गाला दूध द्यावा साखर टाकून त्याच्या.
कुठं कुस्ती आणायला जायचंय लगी? हा
अगं जगन 4 दिवस तसा पोरा.
जगला ना तर आमच्या डोक्याला ताण आहे. एकदा जाय बाबा मर तू, आम्हाला काही फरक नाही पडणार, कोण रडायचं सुद्धा नाही.
तुला सांग का सुन बाई, माझी मारायची वाट पाहू नको. मी एका टायमाला तुम्हाला पुढे घालीन,
आमच्याच मुळावर बसले नाही तरी,
कारण मी जुन्याच्या एक आणीला शेरभर गुळ खायला, मी आणीला शेरभर गुळ असे दह्याचे लोणीचे लोणी खातो.
म्हणूनच राक्षसवाणी असं चोरून लपून खायला, म्हणून अजून काय तेच पाहत. आता मी घरात आले ना तर चोरून खायला जमत नाही, म्हणून तू आम्हा काढ धरेल.
तुझी आज सासू आहे ना सगळे कोलपाच्या आत ठेवायची, तरी मी चुरून बोंबील खातो.
हा हा
त्याच्यामुळे आज कडकच्या कडक आहे.
चोरू चोरूच असे दिवस गेले ना, अजून काही तीच सवय आहे.
पहिले चहा ठेवू,
जसं माणूस इकडे तिकडे गेला का लगेच हे चोरून खाते ते चोरून खाते.
चहा ठेवू ना.
मरण तसा मी तुला चहा ठेवू राहिले उला तिकडं.
एक काम कर ना, तुझ्या नवऱ्याला सांग का मला म्हाताऱ्याला खाली खोबरं लाव.
काय हा सांगते ना, तिकडे जाय आंब्याखाली झोप म्हणे हे दे न ते दे.
हा यांना काय सडी गाव आहे वय, त्यांना काय म्हणून उपयोग आहे? हे माझे नालायक आहे, माझे नालायक असल्यामुळे ना ती घेतल्या डोकं बसून त्या आहेच पोरे तर नाही. त्यांना काय म्हणून उपयोग आहे? त्यांनी घेतल्या डोकं बसून.
बाबा बसला काय?
आला का फिरून?
हा?
आला फिरून मग?
फिरायला नव्हतं गेलं रे? गावात दाव नव्हता का?
हा कोणता रे?
आणि तो महाद वारला नाही का तो बरोबरचा खाल्ल्याचा याच्यातला?
कधी रे? अरे अरे मला सांगायचं ना रे.
तुला काय सांगत हा? तू का कोणाच्या मौतीला दावायला गेलाय आतापर्यंत? हा?
हे खरं.
लग्नाला नाही, कोणाच्या साखरपुड्याला नाही, कोणाच्या मौतीला नाही, कोणाच्या दाव्याला नाही, सगळं मला जावं लागत.
जायला मी जाईन पण मला आहे ना घर सुटत नाही.
हा हा हा, तुला माहिती ना आता.
हा. बरं मी काय म्हणतो, तर तुझ्या बायकोला समजू सांग, तिला काय उपयोग म्हणून उपयोग नाही.
हा बोल. आता काय
तू नालायक निघालाय, तो घेतली बायको डोक्यावर, काय फिरू फिरू बोलत मला.
म्हणजे? अरे बा आता त्याचं राज्य आहे, आता तो गेला आता काळतावाला.
हा?
आता एक ठिकाणी बसावं गपची, जे देईल ते खायचं. हा?
मालक काय मालक त्या जागेचा मी.
मग काय काय उरवण्याचं तुला?
हा?
उरवण्याचं का?
अरे तुमच्या करता दिवस नाही पाहिला, रात्र नाही पाहिली.
हो, नाही बरं झालं.
हा?
तू आज नाही पाहिजे सारे जगाला करेल का? तू आज काय जगात नाही वेगळं केलं काही?
अरे तू होता तुझ्या दिवस जात नव्हते.
मग मग दुसरं कोण?
लय लय देवाला नवस केलं, लय गुडघ्या फोडले भाऊ देवान पुढं, तेव्हा तू नावा नाव सदा झाला. आता तू हे उपकार पिढतो का मावर?
अरे पण आता तुला काही काही पडलं का बा आमच्याकडून?
हा?
काही काही पडलं का आमच्याकडून?
तुला माहित होत ना तुझ्या ज्या काळामध्ये मी बॉम्बल्याशिवाय भाजी खात नव्हतो, आणि हे झिरकं देत आहे माझ्या पुढं, झिरकं खातोय मी.
आता बॉम्बला न्यायला किती महाग आहे.
हं?
हा?
रावा का मरा मी तुमच्या पुढं.
अरे मला बॉम्बला डोकं पाहायला भेटणार डोकं.
हा?
हा?
अरे काय वागणं घडलं तुम्ही, तुम्हीच आहे मात्र वांदर तरी कधीतरी.
अरे बाबा तो आणि वेळ येणार मावशी ना. आता ती नाच आता पोराचं लग्न करून टाकले मी.
हम्म.
ती नाच नाही आता आली. आमचे काय राहिले, आम्ही त्यांच्या ताब्यात जाणार आहे.
यायचा आराम खोर मी जावते. परवा दिवशी माळ्यामध्ये गेलो तो या वावरामध्ये काँग्रेस काय करताय तुम्ही घरी बसू बसू?
काय करते म्हणजे आता?
हा? सारखा बायकोचा तोटा पुढा बसायलाय तू, तर नवाल परी तुला बायको झाली.
ए तुला दोन टाइम मिळत ना खायला, तिकडं मी काही करीन.
हा? का उपकार करतो का मला घालतो म्हणून?
काही डोकं लाईत राहते ते खेदाडी जावायचे.
त्याच्या नालायच्या नालायकाचे शेतामध्ये लक्ष नाही, सारखा उठला काही जायच्या दाव्याला जायच्या लग्नाला.
हा
तो बाप जिवंत आहे ना अजून झाला.
हा गेला एखाद्या गाडी खाली म्हणजे बसू मग.
अरे मी गाडी खाली गेलो तुला पैसे भेटतील.
हा घर नको सोडू, इकडंच बस गपचीप.
मी लाईची गाडी आहे तर मारताना मी एसटी खाली मारून तिकडे पैसे भेटतात, ट्रक खाली नाही मारणार मी.
हा ते बरोबर. सोना मुलाला कमी नाही पडलं पाहिजे.
हा माझा दावा पाणी मोठा घालसा तुम्ही.
मी चालेल चालेल, घाले घाले.
हा अरे मी काय होतो, आता फिरणं बंद कर जरा, शेतीमध्ये लक्ष दे, नको लय बायकोच्या तोंडा पुढे बस.
हा बोल. काय रे ते रताळ करायचं ना, ते रताळाच्या वावरात घालता का?
हा?
खाल्यावर रताळ करते तिकडे नसेल गेला पाहायला.
अरे काय तुमच्या लताला करू मिळवानी लोकांच्या भले भले लताला एवढले.
ए अरे ते वरला वर वर आहे ना, तिकडे पाणी थांबत नाही ना. आणि काय सरळ सारे करेल ते पाय बरं. ये असं रताळू ये असं
हा? अरे काय रताळा काय फिताळा सांगतो मला.
तो वरल्या बाप्या तेच पाहिले.
अरे तुम्ही नाक नाही ठेवलं मला, नाक समाजात फिरायला.
आणि खाली पपईच्या बागात गेलता का?
हा?
पपईच्या बागात.
अरे काय पपाया पाहतो, त्या पपाया सगळे पीच पीच होऊन गेले.
अरे अजून तयारच नाही, आता शेवटल्या झाल्या त्या.
हा?
एवढ्या एवढ्या लालवा सुटला पपाया तुमचा.
या उन्हामुळं, उन्हामुळं.
तरीच सांगितलं त्या बायकोला आणि त्यांना पपाया झाकून ठेवा.
हा. नाही, आता त्याला सुरुवात करतो, सांगतो त्यांना.
साडी ना साडी.
साड्या साड्या देतो आणि प्रत्येक झाडाला साड्या गुंडाळायला लावतो, मग ते पिकायच्या नाही.
त्या बाई, तुला मला शेवटचं सांग नाही.
हा, बोल.
माझी जर हाल झाली तर मी काय वेगळं करून दाखव तुम्हाला.
हा. आता काय करशील?
हा.
मग तू आता पप्पा खाशील का?
त्या पपाया घाल दोऱ्यामध्ये.
मग
माझे सगळे ठेप उठा ठेव पाहिजे मला रोज सकाळी पाहिजे, आंघोळ पाहिजे, जेवण पाहिजे, नाश्ता पाहिजे, सगळं पाहिजे.
अरे तुला सगळं देते, माली बायको देते, माई नात सून देते.
अरे का तिची आवड असतात मला ना, खाऊ का घेऊ करते ती.
तर
अरे तुझी बायको तशीच.
मग तुला देत नाही खाय प्यायला?
देते ना, कुत्र्यावानी फेकू कुत्र्यावानी.
हा का?
हा.
बरं थांब, मी ते आवाज येतो. ए चंपे, ए चंपे, तुझ्या आईची म्हैस जावा, काय करू राहील घरामध्ये तू?
तिथं तर मला तोंड मावशी वाटेल त्याची आवड
काय झालं माझ्या नावाने बोंबलायला? हा?
या म्हाताऱ्याला का बरं जेवायला दिलं नाही तुम्ही?
काय जेवायला दिलं ना मी यांना? चहा दिला सकाळपासून, नाश्ता दिला, अजून काय काय द्यायला पाहिजेत?
देते देते जेवण.
हा मग.
मला चावत का चावत?
काय मग त्याला दूध द्यायची, चुरून द्यायची भाकर. हा.
आता ते पण करायचं काय? हा, तेवढंच बाळात पण राहिले, आता करायचं बस.
अरे बाब्या, हिनं परवा दिवशी पिठलं दिलं मला बेसन.
हम्म.
हं? असं कडक बेसन, असं कडक बेसन मी खाल्लं, पण मला 3 दिवस संडासला नाही आलं त्या बेसन.
अहो तुम्ही या म्हाताऱ्याचं काय ऐकता? एक नंबरचा खोटा बोलतोय हा. अहो थोडी तरी लाज बाळगा तुम्ही. हा.
ए अवदाशी तुला मी लय सांगितलं, म्हातारा मारायचं जरा, त्याला पाताळ देत जाय, जरा पाताळ खायला.
हा, आता तर पाणी टाकून देते एक कळशी त्याच्यामध्ये.
तो माझा 3 दिवस संडासला गेलो नाही.
3 दिवस संडासला गेले म्हणे.
मग तुम्हाला असं मारायचं आहे का मा बाप?
हे बघा, तुम्ही मला काय बोलायचं नाही, समजलं?
हा? नाही नाही, असं मारायचं आहे का?
माझ्यावरती ओरडायचं नाही. तुम्ही सुनेला पण विचारा काय खातो की नाही खातो ते.
हा?
अरे काय बोला ती तुझी बायको माझ्या का?
यायच्या बाजूला ते
हा?
अरे मारू नका
चांगलं
हे बघा,
बाब्या, ए
ते.
तुम्ही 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 ना तुम्ही म्हाताऱ्यासारखं माझे हात उगारणार का?
बरे बाब्या, ए बाब्या, मारू नको.
हा, माझे हात उगारणार?
हा? म्हणजे मी घरी नसलं का म्हातारा तुम्ही उपाशी मारलाच.
अरे भाऊ,
हा, बघितलं ना, तुम्हाला अशी भांडणं लावायची तर नवरा बायको मध्ये तुम्हाला हेच पाहिजे होतं ना?
हा?
बरोबर केलं तुम्ही इथे आल्यानंतर. जा आता निघून जा कुठे मरायला जायचं तिकडे, जाऊ दे पालथायला, समजलं ना?
कुठे पाठी ती, कुठे पाठी ती? हा बाय, त्याला कमवून ठेवलं, त्याच्या आईच्या पेट्या रागा वाढायला आल्या काय?
हम्म. का आम्ही त्यांना सांभाळत नाही? सांभाळत नाही आम्ही त्यांना? झालं का समाधान आता? भांडण लावून घरामध्ये हेच तुम्हाला पाहिजे होतं ना?
तरी म्हणलं माझी सून लय मला जीव लावी, पण ती कर्कस भेटली मला, कर्कस.
हा. तेच आता तुम्हाला कडीवर घेते ना जीव लावण्यासाठी, कडीवर घेऊन बसते.
बरं बस, यायला सावली बस, तुला जेवायला देतो मी, बस तिला बस.
तुला म्हातारा आहे हा.
अंगठा तिला बस. तू चल घरात, तू घरात तू.
काय घरात वय?
चल, मला मला जेवाय.
नाही, आता कमी पडले का तुम्हाला भांडण?
हं?
काय हा काय चालू आहे? डबे डाबे सगळे मोकळे करून काय ठरवलं काय? हा वा इकडं बाई, मस्त शेंगदाणे साखर खायचे, गपनेचे गपने चालले बाबाचे. आत्या, ओ आत्या, इकडे ये बरं.
हा. काय झालं त्याला ओरडायला?
थांब, तो नाव काय कसं सांगते मी तुला. चोरून खायचंय ना? थांब.
काय ग, काय झालं?
इकडे ये तुम्ही बाहेर.
आणि म्हातारा आतमध्ये कुठे गेलेले? तोंडात काय घालून आल्या हा?
त्या चादाड्याने काय केलं माहितीये का?
हा.
गपने भरून शेंगदाणे खाल्ले, साखर खाल्ली. त्या तोंडात का
ओय, काय काय चाललंय काय? हा,
किती खातो रे चोरून चोरून?
दिसत नाही, दिसत नाही.
तुला एवढं खायला देतो तरी पर खाऊच राहिला ना.
हा,
सारखं बायला आणि चरतोय.
काय म्हणतोय का आम्ही?
हा
दिसत नाही तुम्हाला? शेंगदाणे बरं दिसले तुम्हाला?
हा तोटर बसलाय पार खाऊ खाऊ. जाय ना वर दुऱ्या करून जाय, पाणी मागू राहिला.
येऊ दे, नाही तर मला मार खायची पाळी येईल.
तुम्हाला लाज नाही वाटत का बाबा, असं चोरू चोरू खाते?
घ्या.
पाहिलं का?
काय गेलं तर काय काम होतं आतमध्ये?
त्याच्या ना घशात सुद्धा बसत नाही तरी तो खातो.
काय काम काय होतं आतमध्ये?
तंबाखूची पुडी पाहायला गेलो होतो.
काय डब्यामध्ये? शेंगदाण्याच्या डब्यात? बाई किती खोडीचा बाई म्हातारं. मी जर पाहिलं ना तर तेवढा डबा संपवला असता लगी.
नाही, हे आता जरा आतीच झालंय याचं. हा, मामाला काल ह्याच्यामुळे मला मार बसला.
आती नाही, तुम्ही मामाला सांगा ना.
किती फटकवलं मला तुझ्या सासऱ्यांनी काल.
बाई ही माझ्याकडे माणसं घरात आणि त्याचे कष्ट करून हे मात्र खातच आहे.
हम्म?
हा किती नुसतं खातोय, चोर राहिला नुसता.
का? नाही, तुम्हाला दिसत नाही, दिसत नाही तुम्हाला. शेंगदाणे बरे दिसले ते डब्यामधले.
आत्यो सकाळी एक बाजरीची भाकर आणि दूध चोरून दिलं, ते खाल्लं.
तुमच्या बापाच्या करून मला आणून घालता का?
मग काल काय सांगितलं? जेवायला देत नाही मला बिलकुल पण.
काय रे काका ते नाही तुमचं ना घडीभर माणूस पडलं का चालू द्या म्हाताऱ्याचं तुमचं.
हा, या तुमचीच वाट बघत होतो.
अहो मामा, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या बापाने काय केलं?
काय
गेलं तिथं शेंगदाण्याचा डबा काढला, गपने भरून शेंगदाणे काढले, साखर खाऊ राहिलं.
हम्म. हो.
मग डबे राहील का अशाने?
हम्म?
का रे? ए, अरे क्या झाला तो काय चालवली? हा, तुका लहान पोर आहे का शेंगदाणे गुळ चोरून खातो?
हा?
कसं बघतोय बघा कसं रागाने आमच्याकडं.
आईला तो पार भांडवला येड्या. तू ना आता एक कर बरं का, तू काय आता आमच्या घरात आहे ना माणसाला माणूस ठेवणार नाही, बरोबर की नाही? तू एक ठिकाणी कुठेतरी एखाद्या आश्रमात जाय आता.
हो.
बस, तू आता इकडे थांबू नको.
माणूस काय बोलायला गेला का खुन्नस धरून ये बरोबर त्याचा काटा काढीत आहे.
हम्म, बघा ना कसं बघतो बघा रागाने.
पाहिलं का माकडे कसं पाहू राहिला डोळे फाटूस तर.
अरे काय भूतवाने पाहतो त्यांच्या काय? हा, तो नेमकं मनात आहे काय, आहे काय?
मी काय म्हणतो,
हा,
हम्म.
बाजारात जाय ना एखादं किलो मटण घेऊन ये मला.
हा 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 हा.
अरे तो खाऊ खाऊ जा गारा घातला.
हम्म.
हा बर का, तो मा आईला असं त्रास दिला, बोंबीला मटणान.
हम्म.
काल रात्री मटणाची भाजी केली तर म्हणे काळ्या मसाल्यात करता नाही आली का म्हणे, चांगली करायची ना म्हणे.
हम्म.
आता सगळ्या माणसाने तेच खाल्लं ना.
म्हातारी, हा म्हातारी मिल त्याचं दुःख नाही आला बिलकुल, पण खादीचं पडलंय प्रत्येक वेळेला बस.
अरे त्याला पण खाऊ खाऊ सुटली त्याला.
शी, कसला राक्षस.
हा, आणि दोन दिवस असा बोळ काढायचा. हा, उभ्या ना
म्हणजे भाऊ ही तब्येत नरम झाली थोडी माझी.
हो.
वरून मला म्हणतो धोतर काऊन धुतलं नाही म्हणे मावाला.
हम्म.
तो आहे का पुरी काय त्या नाही रे. आपण तुझा विचार करायचा आता बघू, आपलं वय म्हातारं झालंय, आपण दोन घास कमी खावा. आपल्या लोकांच्या सुना आहे म्हणजे आपल्या सुना आहे म्हणजे त्या पुरी नाही त्याला वाघ हे करतील.
हम्म. हम्म, तेवढं.
नाही नाही, तो आहे काय केलं माहिती का म्हातारीला असा त्रास दिला तो, बोंबीला सुकटान मच्छी आण
हम्म. हम्म.
तिला काय
चिकन आण. हा?
शी,
तिला काय त्रास दिला नाही म्हणा.
नाही तू काय करू राहिला, काय करू राहिला?
काय बोलायचं.
ए अरे तुला काय लाज लाज आहे का नाही? अरे इकडे बसेल कोण आहे?
किती चवदार म्हातारा पाहिलं का?
अरे इकडे तुझ्या सुना आहे. हा? उठ रे तू, तू उठ इकडून.
उठ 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 उठ.
तू इकडे थांबूच नको आता. तू जा आता.
हम्म.
तू हळूहळू म्हणजे वर तर करीत चाललाय आणि खाजी ते बाय सुनाय देखत लाज नाही वाटत का तुला?
हम्म. अक्कल असेल तर ना. शी,
पहिला निघ, निघ पहिला नको,
हं?
जा.
चल निघ.
अरे मी कुठे जाणार आहे आता?
कुठे जायचं का? कुठे जाय तिकडे
तो काळा
हा.
निघ.
अरे राव कुठं जाऊ कुठं?
ए बाय तू मला लावू नको, तुला कसं सांगतो. हा हा काय असं बार बाणातून चालला काय तू? हा
बघा बघा बापाची नाटकं.
अरे हाय माझ्या बापाचं म्हणून मी खातोय.
हा गेलो तो आपच वय निघ.
तू ना
तू निघ बरं आता. ए बाय तू एक तुला सांगतो, तू एक तर कुठे आश्रमात जाय नाही तर एखाद्या बस खाली जाय, मला काही घेणं नाही ते.
हो, निघा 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 निघा, नाही झालं आता.
चल निघ. आणि बाय तुम्हाला एक सांगतो, याला परत पाणी सुद्धा पाजायचं द्या, पाणी सुद्धा पाजायचं नाही.
आम्हाला कुठल्या हाऊस आली त्याला पाणी.
तेच तर.
हा चल निघ, निघ रे, निघ ना बाय.
अरे जातो मी, जायला जातो,
हा निघ. हा
हम्म.
पण शिरपतराव काय चीज आहे नाही तुम्हाला नंतर दाखवीन मग.
हो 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 हो.
गेला तो आयुष्य निघ. याला त्याला म्हणता दाखवतो.
आम्ही ना बाबा कोपरापासून हात जोडले तुला, जाय एकदाचा.
निघ निघ, डॉक्टर सांभाळ फक्त जाय निघ.
जा जा जा. ते कसं खाजवत चाललं.
यायचा खायचा जावात ये. हा? ए, चला घरा चला, जे जेवण करू वा.
बरं गेली एकदाची पण.
ते हायला यांना आहे ना, त्यांना इंगाय दाखवतो कसं काय राहत. जर नाही त्यांना तोंडात बोट घालायला लागेल तर मी शिरपतराव नाही. सरपंचाच्या घरी जातो, पाटलाच्या घरी जातो, त्याच्या कानावर घालितो आणि मग यांना दाखवतो इंगा कसं काय शिरपतराव. त्यापर्यंत नाही आता काही त्यांना माहितीच नाही अजून कसं काय.